नाशिक शहर ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्वासाठी ओळखले जाते. नाशिक शहराने अनेक शूर योद्ध्यांना जन्म दिला आहे, ज्यांनी आपल्या देशाचे आणि समाजाचे रक्षण करण्यासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून नाशिक शहरात वीर मिरवणुकीची परंपरा असून शिवाजी महाराजांच्या युद्धनीती, स्वराज्यप्रेम आणि शौर्यामुळे अनेक वीर पुरुषांची नावे लोकांच्या मनात अमर झाली असून शिवकालीन शूरवीर, मावळे, सरदार आणि स्वराज्य स्थापनेत योगदान देणाऱ्या योद्ध्यांच्या स्मृतींच्या सन्मानार्थ पूर्वजांच्या शौर्यगाथा, इतिहास आणि योगदान दाखवण्यासाठी तसेच देश आणि समाजाचे रक्षण करण्यासाठी आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या शूर योद्ध्यांच्या सन्मानार्थ धुलिवंदनाच्या दिवशी वीरांना वीरांचा सन्मान पूजा करून त्यांचा आशीर्वाद घेतला जातो आणि त्यांच्याकरिता वीर मिरवणूक काढण्यात येते. चारशे वर्षापासून नाशिक शहरात वीरांची ही मिर परंपरा सातत्याने मोठ्या दिमाखात साजरी करण्यात येते. वीरांच्या स्मरणार्थ नाशिक पोलीस आयुक्तालयातही नाशिक पोलीस दलातील शहीद पोलीस शिपाई फिरोज अफजल खान पठाण, जगदीश मुरलीधर मोंढे, शहीद पोलीस नाईक कृष्णकुमार बिडवे या तीनही वीरांच्या कुटुंबियांच्या योगदान पोलिसांचे विशेष पोलीस आयुक्तांनी आभार मानले आणि त्यानंतर त्यांना पुष्पगुच्छाने सजवलेल्या खुल्या चारचाकी वाहनात वीरांच्या मिरवणुकीची परंपरा जपत तीनही वीरांच्या स्मरणार्थ कुटुंबियांसह वीरांची मिरवणूक पोलीस आयुक्तालय कार्यालय येथून अशोक स्तंभ, रविवार कारंजा येथून रामकुंड येथे या मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. प्रत्येक थांब्यावर पोलीस बँड पथकाने देशभक्तीपर ध्वनिरचना वाजवून वीरांना अभिवादन केले. रामकुंडावर पोलीस आयुक्तांनी शहीद पोलीस वीरांसह सैन्य दलातील वीरांना अभिवादन केले. देशासाठी कर्तव्य बजावताना धैर्य आणि पराक्रम आणि वीरत्वाच्या पलीकडे जाऊन नाशिक जिल्ह्यातील सेना दलातील आणि पोलीस दलातील जवानांना वीरस्मरणाच्या दिनानिमित्त अभिवादन करून पोलीस आयुक्तांनी कार्यक्रमाची सांगता केली. N C N न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.